नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच कालावधीनंतर टक्के टोनपेच्या माध्यमातून आपली भेट होते आहे. त्याला कारणही तसंच आहे. आज गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांचं महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून नाव घेतलं जायचं ते संगमनेरचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे त्यांच्या स्वतःच्याच मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. दक्षिणेतून हमखास खासदार होणार असा दावा ज्यांच्या बाबतीत केला जायचा ते युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे त्यांच्या म्हणजे आजोबांनी स्थापन केलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. त्यानंतर गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्यांना साई संस्थांचं अध्यक्षपद पुन्हा मिळेल अशी अपेक्षा होती आणि अजितदादांसोबत गेल्यामुळे न जाणो कदाचित राज्यमंत्रीपदाची सुद्धा संधी मिळेल अशी अपेक्षा ठेवली जात होती, ते कोपरगावचे आमदार आशुतोष दादा काळे यांनी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचं चेअरमनपद आपल्याकडे कायम ठेवलं. त्यापूर्वी नाशिक शिक्षक मतदारसंघातून ज्यांनी विधान परिषदेत जाण्याकरता जंग जंग पछाडलं ते कोपरगावचे युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनीही आपल्या आजोबांच्या नावे असलेल्या सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षपद किंवा चेअरमनपद आपल्याकडे कायम ठेवलं. या चार साखर कारखान्यांचं वैशिष्ट्य असं की विखे आणि थोरात या दोन मातब्बर घराण्यातल्या किंवा बाळासाहेब थोरात आणि विद्यमान जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातला संघर्ष उभ्या राज्याने पाहिला. ह्या दोन्ही मातब्बर नेत्यांनी सहकारी साखर कारखान्यांची आपापल्या सहकार साखर कारखान्यांची निवडणूक मात्र बिनविरोध केली. तसंच कोपरगावमध्ये काळे आणि कोल्हे म्हणजे आमदार आशुतोष दादा काळे व्हर्सेस विवेक भैया कोल्हे असा राजकीय संघर्ष असतानाही या दोन्हीही मातब्बर नेत्यांनी आपापल्या साखर कारखान्यांच्या निवडणुका बिनविरोध केल्या. याला कारण असं आहे, हा सहकारी साखर कारखानदारी हा या उत्तरेतील म्हणा किंवा शुगर लॉबीतील म्हणा नेत्यांच्या राजकारणाचा बेस कॅम्प आहे. ही सहकारी साखर कारखाना हे त्यांचं पॉवर हाऊस आहे. म्हणून या बेस कॅम्पवरून पॉवर हाऊसच्या आधारे ही मंडळी आपापली राजकीय मिसाईल उंच आकाशात सोडतात आणि आपलं इप्सित साध्य करण्याकरता म्हणजे विधानसभेत जाणे, मंत्रिपद मिळवणे हे करत असताना आपल्या विरोधकांना शह देणे यासाठी सहकारी साखर कारखाना हा म्हणून मगाशी मी सांगितलं तसं सहकारी साखर कारखाना हा त्यांचा बेस कॅम्प असतो आणि पॉवर हाऊस देखील असतो. त्यामुळे हे नेते एकमेकाच्या विरोधात राजकारण करतील, मात्र एकमेकांच्या बेस कॅम्पचा आणि पॉवर हाऊसचा ते एकमेकांच्या पॉवर हाऊसला आणि बेस कॅम्पला ऑनर देतात. त्यांच्यामध्ये असं एक अलिखित करार झालेला असतो की एकमेकांचे बेस कॅम्प उडवायचे नाही. जसं आपण भारताने मिसाईल सोडले, आतंक्यांचे ठिकाणं बेस कॅम्प उद्ध्वस्त केले, सैनिकांच्या तळांना हात लावला नाही, तसं या सहकारातले नेते एकमेकांच्या विरोधात राजकारण अवश्य करतील, मात्र एकमेकांच्या बेस कॅम्पला आणि पॉवर हाऊसला शक्यतो हात लावत नाहीत. हेच या नव्या चेअरमन पदाच्या निवडीनंतर स्पष्ट झालं. साखर कारखाना हा जनसंपर्काचं सर्वाधिक प्रभावी साधन म्हणजे 10 ते 12 हजार सभासद, म्हणजे 10 ते 12 हजार सभासद आणि त्यांचे कुटुंबीय यांच्याशी थेट संपर्क साखर कारखान्याच्या म्हणजे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनचा येत असतो. त्यांच्या जर तुम्ही केबिन बघितल्या तर मुख्यमंत्र्यांची जी केबिन आहे त्यापेक्षा यांच्या केबिन कुठल्याही कमी नाहीत. यांचे जी मीटिंग हॉल आहेत, सभागृह आहेत, हा जो सगळा थाट माट आणि वैभव आहे ते या सहकारी साखर कारखान्यामुळे आहे. सहकारी साखर कारखान्यातली कामगार मंडळी कारखान्याच्या आधारे उभी राहिलेली ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यातलं कुशल अकुशल मनुष्यबळ हे यांचं पॉवर हाऊस असतं आणि या पॉवर हाऊसच्याच आधारे हे वेगवेगळ्या राजकीय मोहिमा आणि निवडणुका फत्ते करत असतात. व्याप किती मोठा तर कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आपल्या राज्याला आणि केंद्राला दरवर्षी तब्बल 1200 कोटी रुपयाचा महसूल देतो. तेवढाच कारखाना विवेक भैया कोल्हेंच्या आधिपत्याखाली सुरू असलेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना सुद्धा 500 ते 600 कोटी राज्य आणि केंद्र सरकारला दरवर्षी महसूल देतो. आता हीच परिस्थिती बाळासाहेब थोरातांच्या सहकारी साखर कारखान्याची आहे. त्यांच्या साखर कारखान्याच्या माध्यमातून उभा राहिलेला सहकारी दूध संघ राज्यात अव्वल आहे. त्यांचा सहकारी साखर कारखाना राज्यात अव्वल आहे. संगमनेरमधल्या सुबत्तेचा सुद्धा तो एका अर्थाने बेस कॅम्प आहे. आता विखे पाटलांच्या सहकारी साखर कारखान्याने सुद्धा जवळपास, माझी माहिती बरोबर असेल तर, 1000 कोटी रुपयांचं महत्त्वाकांक्षी गुंतवणूक करून विस्तारीकरण आणि वेगवेगळे प्रोजेक्ट करण्याचं एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प ते हाती घेऊ पाहत आहेत. या पार्श्वभूमीवर आता सुजयदादा विखे पाटील हे त्या कारखान्याचे चेअरमन झालेले आहेत. मगाशी मी जसं सांगितलं तसं 10 ते 15 हजार सभासद, त्यांचे कुटुंबीय आणि या सगळ्या गोतावळ्याशी नित्याचा संपर्क, म्हणून या सगळ्या मातब्बर नेत्यांची मिसाईल कदाचित आकाशातले आकाशात उडवली गेली असतील, ती योग्य स्थळी पोहोचली नसतील, महत्त्वाकांक्षा पूर्ण झाल्या नसतील, म्हणून ही सगळी नेते मंडळी, म्हणजे प्रामुख्याने ही चारही नेते मंडळी आपापल्या बेस कॅम्पवर परत आलेली आहेत. आणि या बेस कॅम्पवरच त्यांचं पॉवर हाऊस आहे. म्हणजे पॉवर हाऊसच्या आधार घेऊन ही मंडळी आता या बेस कॅम्पवरून पुढची राजकीय वाटचाल करणार आहेत. आज महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब यांनी तब्बल 25 वर्षाच्या कालखंडानंतर पुन्हा एकदा आपल्या बेस कॅम्पवर येऊन आपल्या सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद स्वीकारलं आहे. यात सर्व काही आलं आहे. हे बेस कॅम्प आणि पॉवर हाऊसचं राजकारण मी ज्या पद्धतीने आपणासमोर मांडलं ते जर आपणास पटलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.